आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
श्री संत गाडगेबाबा संदेश यात्रा पालखीचं प्रस्थान राजराजेश्वरी नगरी अकोला इथं ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत. श्री संत गाडगेबाबा यांचे नातू श्री वासुदेव बाबा यांच्या नेतृत्वात सत्तेचाळीस वर्ष आणि पंतू सतीश सोनवणे यांच्या नेतृत्वात एकवीस वर्ष अविरत सुरू असलेल्या पालखीचं हे अडुसष्टावं वर्ष असून या पालखीचं श्री क्षेत्र गाडगे नगर बाबा गाडगेबाबांच्या समाधी मंदिरापासून दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी सकाळी अकरा वाजता श्री तीर्थक्षेत्र पंढरपूर करता प्रस्थान झाले. आसरामार्गे निघालेल्या संत गाडगेबाबा संदेश पालखी यात्रेचं भातुकली, सेलू बाजार आणि कर्मभूमी मूर्तिजापूर इथं स्वागत स्वीकारून श्री क्षेत्र चंडिका माता देवस्थान काटेपूर्णा इथं पहिला मुक्कामी महिलाद्वारे भजन, कीर्तन, हरिपाठ आणि भावगीतांच्या गजरात पालखी महोत्सव साजरा होऊन पहाटे ग्राम पैलपाडा इथं ग्रामस्थांकडून मोठ्या उत्साहात पालखीचं स्वागत करण्यात आले. पालखीतील सहभागी वारकरी व गावकरी यांचा सस्नेह भोजनानंतर पालखीचे राजराजेश्वरी नगर अकोला इथं आगमन झाले. यावेळी मोकळकर बंधूंच्या सागर पॅलेस या प्रतिष्ठानवर पालखीच्या स्वागतानंतर गोपी अण्णा चाकर यांच्या प्रतिष्ठानवर आणि चौधरी बाबू यांच्या प्रतिष्ठानवर फटाक्यांच्या आतषबाजीत स्वागत होऊन अनेक ठिकाणी चहा, नाश्ता, आईस्क्रीम आणि थंड पेय देऊन वारकऱ्यांचा आभार मानले. श्री संत गाडगेबाबा यांचे पंतू सतीश भाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वात निघालेल्या श्री संत गाडगेबाबा संदेश पालखी यात्रेत स्वच्छता, वृक्षारोपण, वृक्ष बीज जंगलात फेकून सहज नैसर्गिक वृक्षारोपण सारख्या अनेक समाज उपयोगी प्रबोधनात्मक उपक्रमाचा समावेश या पालखी यात्रेतील असून श्री संत गाडगेबाबा यांच्या जीवनाचा प्रचार आणि प्रसार करण्यात येत असून ही संदेश यात्रा हरिभक्त परायण श्री रमेशराव निंबाळकर महाराज यांच्या अध्यक्षतेत संचालन करत असून राजूभाऊ सोनवणे, प्रकाशभाऊ चौधरी, रविभाऊ पाटील महल्ले, दिगंबर भाऊ काळे आदींचं मोठं योगदान असते. संत गाडगेबाबा कर्मभूमी सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनिल डाहेलकर आणि ग्रामगीता प्रचारक मनोजभाऊ देशमुख, राजूभाऊ तायडे, सतीश वाघमारे, नागोराव बेलूरकर यांचा श्री संत गाडगेबाबा संदेश पालखी सोहळ्यात राबवण्यात येत असलेल्या उपक्रमात हिरिरीनं सहभाग असतो.